यशवंत शिक्षण संस्थेच्या मिरज महाविद्यालयाचे लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालय असे नामकरण करण्याचा ठराव श्रद्धांजली सभेत करण्यात आला. प्राध्यापक शरद पाटील यांनी सामान्य गोरगरीब शेतकरी, शेतमजूर समाजातील उपेक्षित घटकातील मुलांना शिक्षणाचे बाळकडू मिळावे यासाठी देशभक्त आर पी अण्णाच्या नंतर हा वारसा त्यांनी समर्थ चालवून तो सार्थ ठरवला आहे. त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये आपल्या कामाचा ठसा उठवला. त्यांनी केलेल्या कामाची दखल राज्य पातळीवरच नव्हे तर देश पातळीवर घेतली गेली आणि त्यांना राष्ट्रपतीच्या हस्ते मानाचा पुरस्कार दिला गेला. तो वारसा आपण सर्वांनी तसाच पुढे चालवणं हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल असे सर्व मान्यवरांनी आपली भावना व्यक्त करून आदरांजली वाहिली. यावेळी यशवंत शिक्षण संस्थेचे विश्वस्त doctor J V Shetty, vice chairman Shri Mahavir Chougule, सचिव श्री आदगोंड अण्णा पाटील, संचालक सर्वश्री राजगोंड पाटील, ए ए पाटील, प्राध्यापक एस ए पाटील, राजाराम सगरे पाटील, अकबर पेंढारी, प्राध्यापक टी के मेटकरी, प्राचार्य ए आर जाधव यांच्या सर्व सर्वश्री Adgond Patil, S P Patil, R B Patil, advocate K D Shinde तसेच आर पी पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक so S P Chavan madam, Takali हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री विजय सरोदे, भोसे हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री महबूब नदाफ, आरग कन्या प्रशालेचे मुख्याध्यापक कुंभार मॅडम, हिंगणगाव तंत्रशिक्षण विद्यालयाचे मुख्याध्यापक सौ पटकुरे मॅडम, तानंग हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री डेंगळे, कन्याशाळा कुपवाडच्या मुख्याध्यापिका सौ गोडाजे मॅडम, नवजीवन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री वांजळे यांच्यासह डॉक्टर जयपाल चौगुले आदी मान्यवरांनी आपल्या आठवणी विशद करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी मिरज महाविद्यालयाचे लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालय मिरज असे नामकरण करण्याचा ठराव यावेळी दिवंगत सरांच्या नावाच्या घोषणा देऊन संमत करण्यात आला. प्रामुख्याने साहित्यिक अभिजित पाटील, माजी यावेळी नगरसेवक पै विठ्ठल खोत यांच्याबरोबरच अश्विन पाटील, बाळासाहेब पाटील, नरसगोंड पाटील, रमेश सायमोते, बाबासाहेब चिंचवाडे, प्राध्यापक शरद पाटील यांच्या कन्या श्रीमती विनयश्री रवींद्र पाटील, ॲडव्होकेट वैशाली देवर्षी, सरोज रायनाडे, सविता सरडे, डॉक्टर सुप्रिया अडमुठे तसेच प्रणव पाटील, वितराग देवर्षी यांच्यासह यशवंत शिक्षण संस्थेचे सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सेवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील, इस्लामपूर, खासदार एस डी पाटील साहेबांचा नातू. खासदार एस डी पाटील साहेब लोकल बोर्डाचे अध्यक्ष होते आणि आर पी अण्णा उपाध्यक्ष होते. म्हणजे एवढ्या जुन्या काळापासून, माझ्या आजोबांच्या पासून शरद पाटील साहेबांच्या कुटुंबियांचा आणि आमचा ऋणानुबंध आहे. आणि <clears throat> त्यांनी म्हणजे माझ्या मी सिनेटमध्ये ज्यावेळी पहिल्यांदा गेलो त्यावेळी प्रत्यक्ष आमदार असताना घरी येऊन मला पाठिंबा व्यक्त करून मला त्यांनी पुढच्या वाटचालीच्या मार्गदर्शनासाठी अत्यंत मौलिक असा सल्लाही दिला होता. नेहमीच माझ्या पाठीशी अतिशय खंबीरपणे उभा राहिले कुठल्याही माझ्या सगळ्या आत्तापर्यंतच्या वाटचालीमध्ये, तर शरद पाटील साहेबांचं नाव हे प्रामुख्यानं माझ्या नजरेसमोर येतं.